लक्षात घ्या, बैलगाडी मालक आत्ता फायनलचा फेरा पळणार आहे. त्या फायनल मध्ये तास क्रमांक चार वरती गाडी पळणार होती. आयुष अमर माळी बोपर, तेजस मारुती खामने कोराळे यांच्या बैलाला किरकोळ दुखापत झाली, परंतु त्यांनी या ठिकाणी मन मोठं केलं, त्या बैलाचा विचार केला, भविष्याचा विचार केला, भवितव्य बघितलं आणि या ठिकाणी आजच्या मैदानात ते फायनलला तास क्रमांक चार वरती गाडी पळवणार नाहीत. त्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं, समस्त चाहत्यांचं, सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ चोराडे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद की आपण या ठिकाणी चांगला निर्णय घेतला. आणि चार नंबर तास हे रिकामच राहणार आहे, लक्षात घ्या. त्या तासावरती कुठली गाडी पळणार नाही आणि तास सुद्धा सरकून घेतली जाणार नाहीत, त्यामुळे चार नंबर तास हे रिकामच राहील. अशी माणसं असणं काळाची गरज आहे.